हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर गुड मॉर्निंग सर्वांना मित्रांनो. झालं का सर्वांचं चहा पाणी नाश्ता? तर मित्रांनो आपलं काय नाश्ता वगैरे कुछ नाही, काय नाही अजून. येऊन बसलो इकडं बाहेर. होय मायरो, ते काय झालं मित्रांनो, अं, पिंकीचं रक्त म्हणजे चेक करायचं होतं. चेक करायचं होतं म्हणल्यानंतर त्यांनी रक्त काढून आणलं होतं. ते रिपोर्ट रिपोर्टसाठी बसलो होतो. मग त्यांनी एक वीस वीस पंचवीस मिनिटांनी बोलवलं होतं या म्हणून रिपोर्ट न्यायला. मग तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर परत त्याला रिपोर्ट ही म्हणजे सर्व घेतलं रिपोर्ट आणि तिथं जमा केलं. कारण की त्या सिस्टरने सांगितलं होतं की ते म्हणले की रिपोर्ट घेऊन या म्हणले, भैया रिपोर्ट घेऊन या म्हणल्यानंतर मग तिथं गेल्यानंतर मग त्या तिथं लॅबमध्ये गेल्यानंतर सर्वच रिपोर्ट दिलं मायापाशी. समजा रिपोर्ट घेऊन गेलो तर तिथं काय मित्रांनो अजिबात म्हणजे जेंट्सला अलाउड नाही. तर पिंकीला ती खाटव ब्लँकेट हे टाकायचं होतं म्हणल्यानंतर उठवायची होती. मग ते मग तिथं पण मग नेटाचा माणूस लागतंय ना. गेलतो मग तिला उठावलं, तिथं उभा केलं, ब्लँकेटवर टाकलं. म्हणजे त्या ह्याच्यावरती खाटावरती त्यांनी ब्लँकेट ते टाकलं समज. परत त्याला मग आलो इथं. कारण की योगिताला ना ही आजींना थांबवलं होतं तिथं. त्यांना पण अगोदर चहा नाश्ता करायला सोडला. सकाळपासून मी तिथं होतो म्हणल्यानंतर परत त्याला म्हणलं आता बघू आपल्या आंघोळ पांघोळ झाल्यावर बघू. आता सर्व आंघोळीला जायचंय. पिंकीला रात्री तिला थोडंसं आता सांगितलंय वरण भात हे खायला, पण वरण भात काय त्यानं खायला नाही, तर नारळ पाणी पिली होती ती. आणि अजून त्यात राहिलं असं. मायरोला सकाळ सकाळ ताणलं कुत्र्याने. कुठे गेलं कुत्रं मायरे? कुठं ताणलं? हा
नारळ कुठतरी टाका म्हणले ते यो.
माझी तर तब्येतच बिघडली.
माझी तर माझी तर काय झालं
मी तर खालीच आहे तिथं गारट्या गुरट्यात झोपायला.
भाऊ बहिणी झाले. ए कसलं बी नको की घालू ते रातभर उघड होत.
मग होय, ते टाकून तिकडं नग वड त्यातलं काय पण
नारळ पिंकीला काल तुम्हाला सांगते, रात्रीच डॉक्टर म्हणलं ते रात्री तसा दिवस कुठे दुसरा दिवस होता पिंकीला, कितवा दुसरा दिवस.
आता लावलंय वरण बाकी काय
तसं तिसऱ्या दिवशी लावतात बरं का चहा बिस्किट ही खायला परत ही.
आज तिसरं.
पण सिस्टरने काय म्हणल्या दुसऱ्या दिवशीच नारळाचं पाणी नारळाचं पाणी दिलं आणि वरण भात खा म्हणली होती, पण वरण भात नाही खाल्लं तर ते ह्याचे कागद माहिती आहे.
मग हे रात्री आणलं होतं आम्ही नारळाचं पाणी, हे पण नारळाचं पाणी.
मी तर खाली फरशीवर झोपलून वरण ते घेतलं वाकड, ती बारकी होती ते.
मी हातर हातारली ती ही बारकी गोदडी पोराला केलीच.
हम्म हम्म.
पोरग तुम्हाला सांगते इंजेक्शन दिल्यामुळं जरा कुरकुरच करत होतं, त्याला बांधली आम्ही झोका
आता काय बघ, झोका बांधल्या बांधल्या काय नाही अडचण. कुठं खाटाला बांधला कुठं.
खाटाला, ती पण बांधू दे ना ते.
हा हा.
लय कडक नेम भावा बहिणींना. आता कसं असतं माहितीये का, आपले पेशंट आहे, आपण नाही काय बोलू शकत बरं का.
हम्म
लय हाडीक जिडी करतात अहो, तर ते मग माझा पैशावाल्याचे काम, पैसा फेको तमाशा देखो.
हम्म. हा, तमाशा देखो.
पैसावाला माणूस त्याच्यामुळे दुनिया झुकती, ज्याच्याकडे पैसा त्याकडे दुनिया झुकती, ज्याच्याकडे ज्याच्याकडे पैसा नाही का त्याला काही किंमतच नाही.
हा.
काय बाया ते पेशंट अहो दुसरा तिसरा हे कुत्री मांजरा फाडल्यावानी फाडू फाडू बाया टाकलेल्या, आणि दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशीच बंड ते जबरदस्ती त्यांच्यावर. काय एवढं सोपं आहे बाय भावा बहिणींना इतकं मोठं शिजर झालेलं.
आमच्या काय की झोका त्यात.
मोठं शिजर दिसतंय ते.
त्यात तुम्हाला सांगते साफसफाई हे करायला आल्यामुळे मला मान्य नाही ती बरं का थांबू देत, पण एखादं एक माणूस असतो त्यांच्यापाशी, एक माणूस असतो, कारण बारकं लेकरू हे होतं, रडतं पडतं, त्यामुळं त्यात मला ही
हा. चला चला बाहेर निघा, पाटकीन निघा, बाहेर निघा.
अरे गडी माणूस आहे ना देव फक्त संध्याकाळची येऊ देत नाही, नाही तर बायकांना ही जे ते गडी जिती ही करते तर
हम्म. आता कुठं आहे तेव्हा दिसतंय का तिथं कोण?
अरे
येऊ हेच करते की मग नुसतं दिसलं की हाकाल ते दिसलं लगेच तो रक्त काढलं खजव खजव नाही का.
हम्म. आणि कसं आहे ते मित्र आपलं बाहेर परत त्याला काय म्हणतील, सारखंच येतं या.
नाही.
पण नाही म्हणायचं बाबा बायका ते तुम्हाला सांगते पिंकी एक तर ही पिंकीची तर ही तब्येत ही आहे, आणि तुम्हाला सांगते मला एकटीला आवरत असतं काय तवा ती हे
अहो मला अहो माझं भरून गेलंय.
हा येते ती बरं का, ज्या त्याचं नवरा ज्या त्याला हे करा येते.
येतात पण ल- लगेचच ते लगेचच आत घुसलं की लगेचच चला चला
डोक्यात आलंय नाही का? हो.
नाही
काय काम आहे.
हो काय
बाथरूम बशी आता शेजारची आपली हे नाही बाथरूम बशी घेऊन गेली.
हाय ग डोक्यात ते माझ्या.
हम्म. आता एखाद्या वेळेस न नसल्यावर मग ती जाऊन देते ती या.
हो बघ
रक्त काढायचं नसतं खाली.
तर रक्त लघवी ती सारखी चेक करावं लागते पिंकीचे बी.
लय बेकार.
तो कोणते परत त्याला रिपोर्ट नेलं मगाशी मित्रांनो, मग काय.
परत केली काय रक्त लग्न तसंच व्हायला लागलंय, ठसकी यायला लागलाय तो आपलं तोंड धुण्यात यायला नाही नीट म्हणून.
तोंड दोन्यात नाही पाणी पण हे आहे ना.
हा कप झाल्या म्हणजे औषध लय म्हणजे हे आहे त्यात.
माझा तर आवाजच बदललाय.
हा
हो हो का हो रक्त थांब की तुला दाखवते.
माझं निघलंय ना.
हम्म.
पुसतंय.
तर मित्रांनो इथनं एक मिनिट सुद्धा मी हाला नाही.
खजून खजून.
मी तर किती दिवस झालं इथंच आहे, खालीच आपला
रक्त
अरे किती दिवस म्हणजे तुझं बायको सुटस तोपर्यंत तुला राहावं लागेल.
येतोय बसतोय एका जागेवर आहे की मग मी तर आहेच की.
एकदा बायको तुझ्या घरी सोडून यायला कशाला तू इथं येतोय दवाखान्यात?
मला काम नाही, काम म्हणलं कामाला जावं, आहेत बाया म्हणल्यावर, पण
थांब.
असलं लाल पाणी, लाल पाणी आणलंय काय गं?
तिथं बाया आहेत म्हणल्यावर म्हणलं कामाला आपण गेलो तरी नुसतं डबा आणून पण इथनं हालायचे आहे ना, आणि घरी गेलं की लगेच आंघोळ केलं की
थांब मला पिऊ दे पाणी.
बायाचं इथं काम असं बाया भावा बहिणी शिजर झालेल्या इथं फक्त नुसतं बायाचं
लगेच.
ओयो लाल लाल केलं पाणी.
काम नाही अजिबात. कुठल्या बी टायमाला कधी पण डॉक्टर येते, ते भली मोठी दांडगी एवढी लिस्ट लिहून देते ती.
हम्म.
इथं सरकारी दवाखान्यात सगळं फुकाय हो. सोनोग्राफी ही सोनोग्राफीच आहे.
हा
ट्रे प्रेग्नन्सी राहिली नाही तर सगळं ट्रीटमेंट आहे.
ते बघितलंच नाही.
मोकळा तिकडं पैसा कशाच ते पैसा गे हे केल्यावर
नाही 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 सोनोग्राफी केली तरी औषध गोळ्या तर देणारच की बाहेरला थोड्या का व्हायना लिहून. आता इथं कसं ते पिंकीला कसं पिंकीला कसं बाहेर दिलं या.
इथलंच आहे वाटतं सगळं. नाही नाही इथं ट्रीटमेंट इथलीच आहे सगळे, औषध गोळ्या सगळं.
होय.
लई पोरगी एक मोठी होते तशी येड्यावानी व्हायला लागली. पाणी पिकी तसं कशाला करते घाण हातन हिन तीन
आपण ते मोठ्या सोनोग्राफी होत्या ते का इथं?
सगळं.
हम्म. काय थोडं माणूस आहे वय गचच भरतंय गप्पा गप्पा दवाखान्यात.
ज्याच्याकडे पैसा आहे ते बी आहे, ज्याच्याकडे पैसा नाही ते बी.
नाही ते बी मोठे असले तरी बी चार चाकी घेऊन येते ती या.
आंघोळीला पाणी नाही तिथं.
हो ते म्हणत असेल की एकदा डिलिव्हरी झाल्यावर खर्च करायला येईल की लेकरावर नाही.
हा? किती अं, काय तर मग. म्हणजे माणूस बी काय बघतंय, चार रुपये राहतच वय.
चार रुपये मग शिजलं नाही ना म्हणजे चाळीस पन्नास हजार रुपये जाते.
आपण तिथंच
कुठला आणायचं आपल्यासारखं? अरे तुला तीन चार वर्ष साल केलं तर तुझं पैसे फिटायचे नाही ते किती.
आपलं अं,
लेकरं तुझा चार पाच वर्षाचं होईल.
आजचा कितवा दिवस? तिसरा. सहा दिवस अजून. तिसरा का दुसरा आहे?
तिसरा
बर.
बाबा काय झालं माझे कुठे केलंय तुम्ही?
अगं टाकायलाच करायचंय तुझं.
नाही करणार.
हं.
कठीण केली पण नीट नाही कठीण ती झाली.
आता आवीनच नेलते कठीण.
नको एवढी हित ना केस कापा पाहिजे होती, त्याला टूप लावायला लागली असती.
कठीण कशाची ते
त्याला म्हणायचं नाही यार नाही त्यासाठी बाबा हे करायचंय ती. पुन्हा कुठं केली ती कठीण?
हो काय
गावातच केले, आवूनच नेलत.
मग घेऊन जाते की मी त्या ह्याच्याकडे, त्या पोराकडे.
आता तिथं तर त्या म्हाताऱ्यापाशी मोबाईल नाही ना काय नाही, आणि कसं काय कळायचं काय?
येत ना
बघितले केस समधी अशी
मग मग काय झालं मोबाईल आणायचं त्यांना?
कुठं मोबाईल आणि काय नाही.
असं असं केली त्यांनी, असं असं
काय कळवायचं काय नाही कळवायचं. पोरगा एकदा झोपलं की सकाळचं नाही उठत अजिबात.
असं असं केलंय.
शक्यतो एवढा त्रास देतच नाही बरं का भाऊ बहिणींना. पण त्यात काय विषय झाला, त्याला परवा दिवशी दोन इंजेक्शन दिली.
समधी माझे केस कापून टाकले. हो हो एक रक्त.
थांब परवा दिवशी दोन इंजेक्शन दिली आणि काल दोन इंजेक्शन दिली. नाही तर रातभर आहे ना ते झोपलं. मी वाट बघितली किती पावणे
झोपतंय आता ते खायला लागले येणार दूध.
पावणे दोन वाजेपर्यंत मी हे बघितले बरं का की म्हणजे हे करल नाही का, पण काय सुद्धा का नाही. एकदा त्याला झोपवलं मी एक दीड वाजता सगळं असं चेंज हे करून झोपलं नाही काय झोपलं. आप आम्हाला बी माझी
काय डबा ही आणायला गाडीला तरी काय त्याला थोडं लाग लागतंय का?
दोन दोन तीन तीन तास झोप भेटली.
सतरा सतरा किलोमीटर जायचं यायचं म्हणल्यावर तरी आपलं खातोय आणि का तरी कुठवर खायचंय.
नाश किती रात्री झालं बघितलं ना.
आणि मग
आणि एकाच तू खाणार का आहे?
आता मार काय खातंय का?
अरे घरचे दोन आडी उकडून जर चारले तर त्या जेवढी हे आहे तेवढी हे येत नाही ना.
हा तर चला मग मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.
वेगळ्या टांगड्या चारल्या, चायनीज चारलं, लालीपॉप चारलं तरी.
घ्या तोवर सर्वांनी काळजी. Bye bye.
Bye bye.